देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी झाले आहेत. अमरावतीकरांना वाईट वाटले असेल, कारण 5 लाख मते घेऊनसुद्धा काही मतांनी आपला पराभव झाला आहे. मला भीती वाटली होती एका सीटमुळे मोदी पंतप्रधान होतील की नाही, परंतु देव पाठीशी असतो आणि तो मोदींच्या पाठीशी उभा राहिला. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्यामुळे आमच्यासारखे पराभूत झालेले उमेदवारसुद्धा आनंदी झालेत. ज्यांनी माझ्यासाठी काम केले त्या सर्वांचे धन्यवाद. पहिल्यांदा अमरावतीत कमळ हे चिन्ह आम्हाला मिळाले होते, परंतु आम्हीच कुठेतरी कमी पडलो. एक खासदार म्हणून मी 5 वर्ष काम केले. अमरावतीचा कोणताही नेता लोकसभेत प्रतिनिधित्व करतो तो नंतर कधीही शांत बसत नाही. भाजपची मी कार्यकर्ता म्हणून काम करणार. AMRAVATI लोकसभा मतदारसंघात 6पैकी 5 विधानसभा मतदारसंघात कमळ फुलले पाहिजे, यासाठी काम केले पाहिजे. आपल्यातील गटबाजी संपली पाहिजे. जब सर ही नहीं रहा तो पगडी कहाँ बांधेंगे. पक्ष राहिला तर कार्यकर्त्यांचे महत्त्व राहील. ये आंधी इसी तरह AMRAVATI जिले में कायम रहेंगी. पराभूत झाल्याची खंत भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनात नक्की आहे. नवनीत राणा यांनी 5 वर्षे काम केले, संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
इथून खाली गेपर्यंत फक्त पदराला गाठ मारा की आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने ऑपोजिशनचे लोक, त्यांच्यावर बोलायला काही नाही, त्यांनी त्यांची दुश्मनी मोदीजींची एकदम पद्धतशीर निभवली. आपण चुकलो पण विधानसभेला आपल्याला चुका करायचं नाही. विधानसभामध्ये कमळ हा सगळी गोष्टींनी कमळ अमरावतीमधून, कारण की देवेंद्र फडणवीसजींची नाळ हे अमरावतीशी जुळलेली आहे, सगळ्यांना माहित आहे. मग त्या गोष्टी आठवून ठेवून फक्त आपण सगळ्यांनी पुढे सगळ्यांनी मिळून काम करावे एवढीच. आणि आतल्या जे गटबाजी आहे, जेवढे तुमचे गटबाजी असेल, जर सर ही नहीं रहेगा तो पगड़ी कहाँ बांधोगे? सर रहेगा, बोलते ना, सर सलामत तो पगडी हजार. जर पक्ष राहिला तर कार्यकर्त्यांची व्हॅल्यू राहील. जर जिल्ह्याला काही देऊ शकलो नाही आपण, पक्षाला देऊ शकलो नाही, ते काहीच राहणार नाहीये. आणि एवढंच बोलते, आणि ये आंधी इसी तरीके से AMRAVATI में कायम रहेगी. धन्यवाद.